नमस्कार, the Smita's one या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला उपीट, सांजा किंवा उपमा ही रेसिपी देत देणार आहे. याची तीन नावं आहेत, पण तुम्ही काही म्हणू शकता. इथे रवा घेतलेला आहे एक वाटी, त्याच्यात तूप टाकलेलं आहे. ते चांगलं भाजून घ्यायचा रवा. तेलातही टाकला तरी चालेल, पण तूप मुलं खात नाहीत त्यामुळं मग असा रव्यामध्ये टाकले तूप मी एक चमचा. वासही छान येतो आणि तुपामुळं चवही चांगली लागते. इथे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा. इथे कलर चेंज झाला आहे आणि वासही यायला सुरुवात होती, मग ते काढून घ्यायचं आहे. इथे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत पहिल्यांदी. इथे न भाजताही तुम्ही तळू शकता. भाजून घेऊन मग तळून घेतलेले आहेत मी तेल टाकून. इथे तळून झालेले आहेत ते शेंगदाणे काढून घ्यायचे. त्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तिखट किंवा कमी किंवा जास्त त्या मिरच्या. त्यानंतर कांदा टाकलेला आहे. हा एकच कांदा घेतला होता मी मध्यम आकाराचा, तो बारीक चिरून घेतला आहे. असा परतून घ्यायचा व्यवस्थित. तो परतत झाला की त्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे, पण कढीपत्ता हा मी चिरून टाकलेला आहे कारण तो पोटात जावा म्हणून चिरून टाकला आहे. मीठ टाकलेलं आहे. कांदा पटकन परतला जातो आणि चवही चांगली लागते, त्यामुळे इथे लिंबू घेतलेला आहे मी, एक लिंबू घेतला आहे कारण रस खूपच कमी होता. रस जर जास्त असेल तर तुम्ही अर्ध लिंबू घेतलं तरी चालण्यासारखं आहे. हे असं पिळून घ्यायचं, बिया पडू नये म्हणून मी हातावर घेत होते. हे चांगलं परतून घ्यायचं असं. त्यामध्ये आपण रवा भाजलेला होता तो टाकलाय, शेंगदाणे टाकलेले त्यामध्ये. हे व्यवस्थित परतून घ्यायचं असं. परतून झालं की गरमच पाणी टाकायचं आणि हे उडतं त्यामुळे थोडंसं लांब राहूनच पाणी टाका. आणि एक मग पाणी घेतलेलं आहे इथे एक वाटीला. बारीक गॅसवरच मी ठेवलं होतं. त्यानंतर तूप टाकलेलं आहे आणि परत झाकून ठेवायचं आहे. फार चवीला सुंदर लागतो हा. हा झालेला आहे आपला रेडी. एक पाच मिनटं तरी ठेवला आहे मी झाकण लावून. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या.